नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. कोल्हापूर म्हटलं की आठवतो तांबडा पांढरा रस्सा आणि kolhapuri misal. पण पूर्वीपासून कोल्हापूर हे एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे kolhapuri chappal. कोल्हापूरला गेलं आणि चप्पल घेतली नाही म्हटलं की समोरचा माणूस म्हणतो हा जरा वेडाच दिसतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण kolhapuri chappal आणि तिच्या इतिहासाबद्दल जाणून घेणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यात सेनापती कापशी नावाचं एक गाव आहे. कापसी गावात अस्सल चामड्याने बनवलेली चप्पल kolhapuri chappal म्हणून प्रसिद्ध आहे. खरं तर या चप्पलला सेनापती कापशी चप्पल असं म्हणतात, पण हे गाव कोल्हापुरात असल्यामुळं आणि कोल्हापूरमध्ये ही चप्पल सर्रास वापरल्यामुळं त्याचं नामांतर झालं आहे आणि कोल्हापूर चप्पल म्हणून ती प्रसिद्ध झाली. कोल्हापूर संस्थानामध्ये 9 जहागिरी होत्या. त्या जहागिरीतलं कापसी हे गाव. या गावचा इतिहास हिंदवी स्वराज्य सरसेनापती संताजी घोरपडे यांचं हे गाव म्हणून गावाला सेनापती कापसी म्हणून ओळखलं जातं. सुमारे 200 वर्षापूर्वी गावातील गोविंद लक्ष्मण चव्हाण यांनी त्यावेळचे राजे घराण्यातील घोरपडे यांना जांभळ्यापासून तयार केले जाणाऱ्या चपलांचा जोड भेट म्हणून दिला होता. घोरपडे यांनी हा जोड इतर संस्थानामधले राजे आणि सेनापती यांना सुद्धा दिला. मग काय, जोड त्यांना आवडला आणि त्यानंतर चपलांचे जोड मागवले. बघता बघता या चपलांची मागणी वाढत गेली आणि कोल्हापूरची कापशी चप्पल ही जगात सगळीकडे पोहोचली. या चप्पलने भारताच्या वेगवेगळ्या राज्यात आणि जगात स्वतःचं स्थान निर्माण केलं. नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हीच कापशी चप्पल वापरायचे. त्यावेळी दत्ताजी कृष्णाजी चव्हाण हे यशवंतराव चव्हाण यांना चप्पल बनवून द्यायचे. आज जर तुम्ही त्यांच्या दुकानात गेलात तर यशवंतराव चव्हाण यांच्या चपलेचं माप त्यांच्या दुकानात आहे. प्राचार्य ND Patil, Vijaysinh Mohite Patil, Ransingh Patil आणि उत्तर व कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील राजे घराणे आजही या चपलीची मागणी करतात. kolhapuri chappal वापरण्याचे अनेक फायदे आहेत. उन्हाळ्यात ही चप्पल वापरल्यामुळे डोळ्यांना फारसा त्रास होत नाही आणि या चपलेने पायाला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही. चपलीची कातडी ही जाड आहे, त्यामुळे चपलेमध्ये काटा किंवा बारीक खिळा रुतत नाही. यापासून पायाचे संरक्षण होते. या चपलेचे विविध प्रकार आहेत. यातला पहिला प्रकार म्हणजे साधारण कापशी. या प्रकारात हाताने शिवलेली ही चप्पल असते, ज्यामध्ये 2 पट्टे असतात. आता पट्टा म्हणजे चामड्याच्या वेण्या असतात. चामड्याला वेण्या बांधणं वाटतं तितकं सोपं दिसत असलं तरी इथं ते सोपं काम नाही. काही ठिकाणी 8 वेण्यांच्या तर काही ठिकाणी 12 वेण्यांचा हा पट्टा असतो आणि तो पट्टा या चपलीला वापरला जातो. यामध्ये कलाकुसर ही असते की प्रत्येक कलाकार हा आपल्या पद्धतीने ही चप्पल बनवतो. या चप्पल मधला दुसरा प्रकार म्हणजे पेपर कापसी चप्पल. नावावरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल की पेपर कापसी चप्पल ही पेपर सारखी पातळ असेल. बरोबर ओळखलं.
या चप्पलची जाडी इतर kolhapuri चप्पलांपेक्षा कमी असते. सडसडीत आणि पातळ अशी ही चप्पल दिसायला असते. या चप्पलचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही ती चप्पल गुंडाळून एखाद्या बॅगमध्ये पण ठेवू शकता. बरेच कलाकार आणि ज्यांना वजनाने कमी अशी चप्पल वापरायची सवय असते असे लोक ही चप्पल आवडीने वापरतात. यातला शेवटचा प्रकार म्हणजे सेनापती कापशी चप्पल, जाड कापशी आणि रांगड्या लोकांसाठी ही चप्पल आहे. ज्यांना जाड आणि मजबूत चप्पल वापरायला आवडते त्यांच्यासाठी ही चप्पल बनवलेली असते. कोल्हापुरातील रांगडी माणसं सेनापती कापसी चप्पल वापरतात. या चप्पलला 3 लेअर असतात, त्यामुळे ही चप्पल चांगली जाडजूड आणि मजबूत बनते. सध्या निवडणुकीच्या काळात बोलायचं झालं तर आमदारांच्या एक टर्मला ही चप्पल व्यवस्थित वापरली तर सहज 5 वर्ष चालेल. कापसी सेनापती चप्पल ही जगात प्रसिद्ध आहे. याच चपलीमुळे कोल्हापूरचं नाव जगात फेमस झाले. Kolhapuri चप्पलने कधीच कुठल्या ब्रँडचा, जाहिरातीचा आधार घेतलेला नाही. Kolhapuri chappal आपलं मार्केट टिकवून आणि इतर चपलांच्या नाकावर टिचून आपलं kolhapuri पण मिरवतंय. मंडळी, तुम्ही आता कोल्हापूरला जाऊन चप्पल घेणार असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे कसं, चप्पल घेताना तुम्ही प्रकार सांगितले की दुकानदाराला पण कळलं पाहिजे हा गडी पुरता मुरलेला आहे यात. नुसतं कोल्हापूर म्हटलं तर मिसळ आणि तांबडा पांढरा रस्सा याचबरोबर कोल्हापूरच्या चपलेचीही आठवण लोकांना करून द्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू